नमस्कार मित्रांनो मित्रांनो देवगड जामसंडा आणि कट्टा गावचा ग्रामदैवत म्हणजे आमची दिर्बादेवी. आणि दिर्बादेवी म्हणजेच तुमका सांगायचं झाला तर एक अ, अतिशय जिची अगाध लीला हा हाकेक धावणारी हा, नवसाक पावणारी हा अशी आमची दिर्बादेवी असा. आणि या दिर्बादेवीचा एक सोहळो असा, तो म्हणजेच वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी पहाटे कोंबडो आरवापर्यंत ह्यो सोहळा. तो म्हणजेच काय तर ती आपल्या भावाक भेटाक जाता, म्हणजे देवगड किल्ल्यातल्या गणपतीक भेटाक जाता ती. आणि तो सोहळो कशा प्रकारे असतो तो आपण बघूया. दर तीन वर्षांनी ही देवी या गणपतीच्या भेटीक जायची, मात्र काही कारणास्तव आता तिका तेरा वर्ष लोटली आणि तेरा वर्षानंतर चौदाव्या वर्षी आमची देवी जाता असा ही आमच्या अ, देवगड किल्ल्यातल्या गणपतीक भेटाक म्हणजे आपल्या भावाक भेटाक जाता असा. आणि ती ती जी जाण्याची पद्धत हा किंवा ती लव्या जम्यासहित कशी जातली हा, त्या प्रवासात कोणाकोणाक भेटतली आणि तो सगळो सोहळो आमकां दाखोवचो आसा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. पण ती जाणार जी हा त्याच्या मागचा काय रहस्य आता आपण जाणून घेऊया. हयसरचे जे मानकरी आहेत त्यांच्याकडचं आपण जाणून घेऊया. मित्रांनो नक्की व्हिडिओ बघा, लाईक करा आणि शेअर करा.
नमस्कार, मी निलेश तुकाराम घाडी. श्री दिर्बादेवी रामेश्वर देवस्थान जे आहे त्या देवस्थानमध्ये आज जे काय आज राटीचे जे काय काम असतील मेळ्याचे, ती मी आणि ऋषिकेश गाडी हे दोघेजण आम्ही करतो. त्यापैकी आज जे काय म्हणून आहे तर मेळ्याचं काम आहे ते मेळा मांडणीचं काम मीच करतो असं तुम्हाला सांगतो. आणि आज जे ही दिर्बादेवी रामेश्वर देवस्थान जे आहे हे देवस्थान आहे हे तीन गावांचं ग्रामदैवत आहे. एक म्हणजे जामसंडे, देवगड आणि कट्टा, आणि ह्या तीन गावांचं हे ग्राम हे ग्रामदेवता आहे ही दिर्बादेवी रामेश्वर. आणि ही आज उद्या वीस तारीखला ही दिर्बादेवी आपल्या भावाच्या भेटीला गणपती किल्ला, गणपती मंदिर देवगड इथे जाणार आहे. आणि ही जवळजवळ आता तेरा ते चौदा वर्षांनी ही भेट होणार आहे. तेरा ते चौदा वर्षांनी भेट होणार आहे. आणि ती ही भेट तशी तीन वर्षांनी होते, पण आज हा मधी कालखंड तेरा वर्षाचा गेला काही कारणास्तव, ती आज तेरा ते चौदा वर्षांनी ही भेट होणार आहे. बरोबर वीस तारीखला सकाळी सात वाजता ही देवस्वारी सगळ्या ढोलताशाच्या पथकासहित, तरंगासहित, निशाण काठी, त्याच्यानंतर तरंग आणि मालदार काठी वगैरे असे जो तिचा साज आहे तो साज रयतेबरोबर बारावाडीची जी सर्व मंडळी आहे ती ती मंडळी या स्वारीबरोबर त्या देवीबरोबर निघणार आहे.
फॅन बंद कर, फॅन बंद.
आणि ती बरोबर वीस तारीखला आ सात वाजता इथनं ही देवस्वारी निघणार आहे. ती विविध देवांची मधल्या जे आहेत त्यांची भेटी घेऊन ती गणपती मंदिरात जाणार आहे. पहिल्यांदा सात वाजता जेव्हा इथनं ही देवी संचार झाल्यानंतर स्वारी सुटणार आहे. ती पहिलं विष्णुदेव म्हणून आहे, आमच्या बाजारपेठेच्या इथे स्थान आहे. त्या विष्णुदेवाच्या तिथे नारळ घेऊन गाऱ्हाणं करून पुढे ती मार्गस्थ होते. ती कावळेरान गणप कावळेरान गणपतीच्याकडून आज ब्राह्मण देवाकडे जाते आणि ब्राह्मण देवाच्या इथे आज तिथे एक अर्धा तास देवी स्थिरावते आणि तिथे असलेल्या भाविकांच्या तिथे ओट्या वगैरे घेतल्या जातात तिथे. आणि आलेल्या मंडळीला तिथल्या जे जे स्थानिक ग्रामस्थ आहेत ते चहा पाणी वगैरे नाश्ता वगैरे देतात. आणि मग त्या अर्ध्या तासाच्या विश्रांतीनंतर परत स संचार होऊन ती देवस्वारी देवगड बाजारपेठ मार्गे आज जशी पुढे जायची तशी पार्क पारकर जो पारकरांची घरं आहे तिथे एक सत्पुरुष आहे. त्या सत्पुरुषाला भेट देण्यासाठी फक्त ही जी रामेश्वराची शिवकळा आहे ती जाते, बाकीच्या शिवकळा ह्या वाटेवर उभ्या असतात. आणि ती भेट ती रामेश्वराची शिवकळा आज त्या सत्पुरुषाकडे जाऊन घेऊन आल्यानंतर परत ही देवी अशा तऱ्हेत मार्गस्थ होते. आणि ती जी जुनं बाजारपेठ आहे देवगडची, संपूर्ण पोकळे पेट्रोल पंपावर पहिल्या पोकळ्यांचं दुकान आहे आणि ते विठ्ठल मंदिर आज त्या त्याच्या तशा तऱ्हेत आज ती पुढे जाते. आणि ती जाधव जी बौद्धवाडी आहे आज त्या बौद्धवाडीच्या मार्गाने जाते. पण इथे पहिल्यांदा <clears throat> पहिल्या वेळी जी वा जी बौद्धवाडीच्या इथे जाते तेव्हा आम्हाला थोडीशी आमची जे पूर्वज होते त्यांनी भीती घातलेली होती की तिथे गेल्यानंतर तिथले जी वारीसूत्र असतात ती तिथे व संचार होताना देवीला पुढे जायला देत नाही. तर तो प्रकार आता आम्ही दोन ह्याच्या आधी दोनदा दोन वेळा जाऊन आलो असल्यामुळे आम्हाला तो माहिती आहे. आणि तिथे खरोखरच त्या त्या बौद्धवाडीतली जी हरिजन समाजाची आज जी वार वारी असतात ती तिथे उभी राहतात आणि देवीला अडवतात की ती देवीकडे काहीतरी विचारणा करतात. पण देवी त्यांना सांगते की मी तुम्हाला येताना ते काय असेल ते देईन आणि नंतर देवीला ती जायला देतात. पण देवी त्या वाटेने परत येत नाही, देवी नंतर वाट बदलूनच जाते. आणि ते अशा तऱ्हेने ती किल्ल्यामध्ये प्रवेश करते आणि किल्ल्यामध्ये प्रवेश करून किल्ल्या गणपतीच्या किल्ल्याला गणपती मंदिराला मागून प्रदक्षिणा घालून ती पुढे पुढच्या दरवाजाने गणपती मंदिरामध्ये जाते. तिथे शेव घालून गणपतीची भेट घेते आणि मग तिथे जवळजवळ एक दोन तास तिथे स्थिर स्थिर होते आणि नंतर दोन तास तिथे आलेल्या भाविकांना त्या ग्रामस्थांतर्फे महाप्रसाद वगैरे दिला जातो. तिथे विश्रांती होते आणि मग दोन अडीच तासानंतर परत दुपारी साडेतीन चारच्या मनाने परत संचार तिथे भर घेतला जातो आणि देवीची स्वारी संचार होऊन तिथे त्या ग्रामस्थांतर्फे प्रभू इनामदार जगताप जे मानकरी तिथले आहेत देवगड किल्ल्याचे, ते त्यांना देवीला तरंगाला साड्या नेसवतात. प्रत्येक तरंगाला साड्या नेसवतात आणि ती तरंगाची साड्या नेसून देवीने त्यांना आपली ही भेट झाली चांगल्यानंतर आणि तो काय मानाचं जे काय मानपान असते ती देवी त्यांना देते आणि ती झाल्यानंतर पण देवी परतीच्या प्रवासाला निघते. ती कस्टम जी ग घाटी आहे, कस्टम घाटी, त्या कस्टम घाटीतून खाली उतरून देवी हनुमान मंदिरामध्ये येते आणि हनुमान मंदिरामध्ये देवी प स्थिर होत नाही, पण चालू खामकाठे असतात आणि त्या पा पा पाटावर ठेवले जातात आणि तिथेच त्या भाविक तिथले लोक होटे येऊन देवीचे भरतात. तिथे एक अर्धा तास था थांबल्यानंतर पुढे जो पारकर मांड म्हणून आहे त्या पारकर मांडावर देवी जाते. तिथे त्या पारकर मांडचे जे वारीउतर आहेत, मांडचा अधिकारी वगैरे, आणि ती ती उसर तिथे संचार होतात आणि तिथे त्याच्यात विचारणा होते. त्यांच्यात ती त्यांच्या भाषेत काय बोलीचाली झाल्यानंतर मग तिथे ब देवी त्या पारकरांच्या सगळा मान जो असतो मग त्या ठिकाणी पण पारकर मंडळी देवीला तरंगाला साड्या नेसवतात. त्या नेसून झाल्यानंतर तिथल्या ओट्या घेतल्यानंतर मा देवी पुढे मार्गस्थ होऊन विठ्ठल मंदिरात जाऊन पुढे आनंदवाडी, आता जो आनंदवाडी म्हणजे मागच्या मागच्या वेळेला जेव्हा देवी गेली होती तेव्हा विठ्ठल मंदिरातून सरळ हायवेने वरती आली होती मांजरेकर नाक्यापर्यंत. पण आता जो विठ्ठल मंदिर आहे त्याच्या आनंदवाडी जेटीचा मार्ग आहे, बहुतेक त्या मार्गाने जाईल असा आमचा अंदाज आहे. म्हणजे खालून आनंदवाडी मार्गे जा आनंदवाडीचा जो दक्षिणवाडा आहे त्या दक्षिणवाड्यामार्गे जाऊन ती वरती येईल असा आमचा अंदाज आहे. पण अशा तऱ्हेने देवी बाजारपेठेतून निघून पुढे ते लोक सगळे देवगडचे दे हायस्कूलच्या म्हणजे कॉलेज रोडपर्यंत आम्हाला देव high school Devgad high school college रोडपर्यंत आम्हाला सोडायला येतात आणि मग देवी त्यांना परतीला परत त्यांना नारळ देते आणि सांगते की माझी सेवा तुम्ही चांगली केली, माझं कायम तुमच्यावर कृपादृष्टी असेल असं बोल ती देवी त्यांना देते. आणि नंतर मग देवी परत मार्गस्थ होते ती आपल्या जामसंडेच्या आपल्या ठिकाणी यायला. आणि मग अशी येताना ती मधी मधी जे जे लोक भाविक लोक मधी येऊन होट्या भरतात ते होट्या घेते घेत घेत ती जवळजवळ अडीच तीनच्या मनाने दुसऱ्या दिवशी अडीच तीनच्या म्हणजे कोंबडा आरवायच्या आधी तिला इथे यायचं असतं. त्यामुळं ती एक अडीच दोनच्या मनाने ती इथे देवळामध्ये दाखल होते. आणि मग इथे देवळामध्ये दाखल होऊन आम्ही परत मांडामध्ये तिला विचारणा केली जाते की तुझी जी काय गणपतीची भेट आहे ती झाली काय, तर तेव्हा देवीने मग ती झाली म्हणून सांगल्यानंतर मग देव परत गादीवर जाऊन स्थिरवतात आणि तिथे आमचा हा कार्यक्रम संपतो. आणि या देवस्वारीबरोबर जवळजवळ देवगड जा आणि जामसंडे कट्टा या ठिकाणचे सर्व ग्रामस्थ, परत सु ज्या माहेरवाशिणी असतात त्या माहेरवाशिणी, लहान मुले, आबालवृद्ध सगळे आणि जे ज्या तिन्ही गावाचे चाकरमानी हे जवळजवळ मिळून एक दहा ते नऊ नऊ ते दहा हजार माणसं या देवस्वारीबरोबर असणार आहेत.
ही देवस्वारी जेव्हा परतीच्या गणपती दर्शन भेटी झाल्यानंतर परतीच्या प्रवासाला जेव्हा निघते तेव्हा तिथे आधी गणपती मंदिरामध्ये जे तिच्याकडे जेव्हा केव्हा आलेली नवस त्यावेळी असते, ती जेव्हा येईल आलेली असते तेव्हा जे बोललेले नवस असतात ते नवस तिथे फेडले जातात. परत नवस बोलले जातात की अन्य आज लग्न होण्याबद्दलचे जे अन्य जे काय नवस असतात ते त्यावेळी आज केले जात बोलले जातात. आणि अशी ती नवस घेत घेत आज ती देवी आज जो देवस्वारी आज जे मांड असतात त्या मांडावर परत नवस बोललेले फेड केले जातात, परत नवस बोलले जातात. आज ती जेव्हा केव्हा स्वारी येईल तेव्हा आम्ही आमचं काम झाल्यानंतर आम्ही अमुक अमुक देऊ, ओटी भरू, असे जे नवस असतात ते जात जे जे पहिले बोललेले असतात ते फेडले जातात आणि जे नंतर स्व होणारे असतात ते बोलले जातात. असे नवस बोलण्याचा फेडण्याचा कार्यक्रम प्रत्येक मांडावर असा होत असतो. आणि विशेष करून सांगायचं राहिलं आहे की देवस्वारी जेव्हा किल्ला ज्या बौद्धवाडी मा च्या घाटीने त्या वरती किल्ल्यामध्ये जेव्हा ती सदर आहे आणि त्या सदरेवर आज भिल्लारे जे मानकरी तिथले जे मानकरी आहेत देवगडचे, त्या भिल्लाऱ्यांची पहिली पूजा असते. आणि ती भिल्लाऱ्यांची पूजा झाल्यानंतर आज देवी त्या जो पुढे जो मुस्लिम समाज आहे आज तो मुस्लिम समाज देवीला थांबवतो आणि तिथे विशेष करून त्या त्या देवीचा तिथे साज शृंगार दिला जातो. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे अत्तर, नाना तऱ्हेचे अत्तर त्या तरंगांना लावले जातात. अशा तऱ्हेचे ते मुस्लिम बांधव पण या समाज या सोहळ्यामध्ये सामील होतात आणि ते पण त्या देवस्वारीबरोबर प गणपती मंदिरपर्यंत येतात. खरोखर अविस्मरणीय असा क्षण आणि अविस्मरणीय असा सोहळा आहे. आपण सर्वांनी या सोहळ्याला उपस्थित राहा, कारण ह्या देवीची ख्याती आणि महती ही कितीतरी दूरपर्यंत आज तिच्या महतीमुळे आज वेगवेगळ्या प्रकारचे आज वेगवेगळ्या ठिकाणचे शहरातले मुंबई, पुणा, आज कोल्हापूर, इकडे गोवा किंवा कारवारचे लोक, इकडे रत्नागिरीपासूनचे, वेंगुर्ल्यापासूनचे सर्व लोक या देवीच्या महात्म्यावर तिची महती आज ओळखून तिच्या दर्शनाला येत असतात, नवस बोलत असतात, नवस फेड करीत असतात. तेव्हा ह्या सोहळ्याला तुम्ही सर्वांनी आवर्जून या. आपली सर्वांची आम्ही काळ तुमची जी काय गैरसोय असेल ते आम्ही दूर करू खरोखर. पण हा अविस्मरणीय सोहळा तुम्ही त्या सोहळ्याचे आज साक्षीदार व्हा, इतिहासाचे साक्षीदार व्हा, अशी मी नम्र विनंती करतो.